जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात एका शेतकऱ्याच्या शेतातील सुमारे साडेपाचशे पपईचे झाडे अज्ञात इसमाने तोडून लाखो रुपयांचे नुकसान केल्याची घटना घडली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील इस्लामपूर येथील एका शेतकऱ्याच्या शेतातील साडेपाचशे पपईची झाडे तोडून लाखोचे नुकसान करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. पियुष बेदमुथा असे शेतकऱ्याचे नाव असून, सोमवारी तो आपल्या शेतात गेल्यानंतर त्याला हा प्रकार आढळून आला आहे. अज्ञात इसमांनी धारदार शस्त्राच्या सहाय्याने त्याच्या शेतातील पपईंच्या झाडे तोडून फेकली आहेत. तसेच शेतातील मजुरांसाठी असलेल्या पिण्याच्या पाण्याची टाकीचे नुकसान करून पाण्याचे नऊ नळ देखील तोडले आहेत. या प्रकारमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर असून, घटनेप्रकरणी म्हसावद पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज देण्यात आला आहे. याआधीही शहादा तालुक्यात अशाच पद्धतीने शेतीच्या नासधुसीचे प्रकार समोर आले आहेत. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.